काल vasant more यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि आता आपल्यासोबत शहराध्यक्ष deepak mankar आहेत. सर, काय सांगाल, अ, याचा लोकसभा निवडणुकीवरती काय परिणाम होईल आणि तुम्ही vasant मोरेंना बऱ्याच लोक बऱ्याच पक्षांकडून त्यांना ऑफर केली जाते, तर तुमच्याकडून काय ऑफर आहे का?
अ, लोकसभेच्या निवडणुकीवरती त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही, परंतु vasant more हे चांगले नगरसेवक, ज्यांचं समाजामध्ये चांगलं काम त्या परिसरामध्ये आहे. मनसेमध्ये जरी असले तरी सर्व लोकांमध्ये त्याचं काम खूप चांगल्या पद्धतीने, माझे देखील जवळचे ते मित्र आहेत. तर माझी पण त्यांना एक विनंती राहील की आगीतून फुफाट्यात जाण्यापेक्षा दादांच्या प्रवाहामध्ये त्यांनी यावं, त्याचा सन्मान त्या ठिकाणी ठेवला जाईल आणि भविष्यामध्ये चांगली संधी देखील मिळू शकते. कारण की मनसे महानगरपालिकेमध्ये असताना तो मनसेचा पक्षनेता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, परंतु आता होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत पंचवीसमध्ये महानगरपालिकेच्या, त्याच्यामध्ये जर तो आमच्याकडे आला तर पदाधिकारी वगैरे होऊ शकतो आणि त्याला काही लोकांनी जर आमदारकीची स्वप्न दिली असतील आणि त्यामुळे जर तो कुठं दुसऱ्या ठिकाणी जात असेल तर त्याचा बळी देण्याचं काम ही मंडळी भविष्यामध्ये करतील. कारण की आम्ही त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम केले, आम्हाला माहिती आहे. नाही त्या लोकांना संधी द्यायची आणि जे काम करतात त्यांना कधी त्यांनी आयुष्यामध्ये संधी देण्याचं काम करत नाही. त्यामुळे त्यांनी या विचाराने काम करायला पाहिजे की दादा आपल्याला सन्मानित करतील आणि आपल्याला भविष्यामध्ये चांगली स संधी देऊ शकतील, या विचाराने त्यांनी निर्णय घेणं गरजेचं आहे आणि त्यांनी घ्यावा तो निर्णय, असं मला वाटतं.
काल sanjay rautंनी त्यांना सांगितले असं की अ, तुम्ही वॉशिंग मशीनकडे जाऊ नका आणि त्यांनी देखील असे म्हणलेत की मी जाणार नाही तिकडे, तर तुम्हाला काय वाटतं ते कोणत्या पक्षाकडे जाण्याचा निर्णय घेतील काय?
आता वॉशिंग मशीन बरोबर जाऊ नका, बरं वॉशिंग मशीन बरोबर एकवीस बावीस वर्ष sanjay rautंनी काढली की त्यावेळी काही वॉशिंग मशीन नव्हतं का? तर हे उगाच काहीतरी बोलायचं आणि आपलं काहीतरी वेगळ्या दिशेने न्यायचं काहीतरी. बावीस बावीस वर्ष तुम्ही त्यांच्याबरोबर बी जे पीबरोबर संसार केलाच ना, आता काही कारणास्तव तुम्ही बाजूला झाले. आता त्या राजकीय जीवनामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या वाटा दाखवलेल्या आहेत, प्रत्येकजण प्रत्येकाची वाट स्वीकारतो आणि परिवर्तन हा नियतीचा नियम आहे. त्यामुळे या परिवर्तनाच्या वातावरणामध्ये तो त्याला योग्य वाटेल त्या ठिकाणी जाऊ शकतो.
आज विजय बापू शिवतारे यांनी देखील प्रेस घेतली आणि त्यात ते म्हणालेत की अ, त्यांनी अजित पवारांवर देखील बरेच आरोप केले आहेत, त्याच्याबद्दल काय?
एखाद्या माणसाची मानसिकता ज्यावेळी संपते त्यावेळी तो वाटेल ते बोलायला लागतो आणि तसं आता ते vijay shivtare बापूंचं झालेलं आहे. काय त्यांचं बिघडले मला काही समजत नाही, परंतु माझं आदरणीय eknath shinde साहेबांना विनंती आहे की जरा ह्या माणसाला नीट समज द्या. वाटेल ती वक्तव्य केल्यावरती आम्हाला देखील त्या पद्धतीची उत्तरं त्यांना द्यावी लागतील. आपण महायुतीमध्ये आहोत याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे. हां, त्यांना जर इलेक्शनच लढवायचे असेल त्या मतदारसंघामध्ये तर शेवटी त्यांची इच्छा आहे, मग त्यांनी इलेक्शन लढवावी मग, आणि मग त्यांना त्यांची ताकद काय ते कळेलच ना त्या ठिकाणी. पुरंदरमध्ये एअरपोर्टचं काम कोणी आणलं? अजितदादांनी आणलं ना. मग अजितदादांनी जर शेतकऱ्यांना जर त्याचा जो शेतीचा जो भाव आहे त्याला चौपट जर त्याची किंमत जर त्या ठिकाणी मिळत असेल तर शेतकऱ्याचं कल्याण करण्याचंच काम त्या ठिकाणी अजितदादांनी केलं ना. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. तुम्ही इतके वर्ष आमदार असताना काय दिवे लावले होते, तर काय केले तुम्ही सांगा? काही करत नाही आणि उगाच काहीतरी दादांच्याबद्दल वाईट वक्तव्य बोलायची आणि आपलं स्वतःचं महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करायचा, आणि दादा अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही.